दहा वर्ष सातत्यानं एका मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणं ही त्या आमदारासाठी मिरवण्याची गोष्ट नक्की असेल, पण दहा वर्ष म्हणजे एका काळाचं गणित असतं. दहा वर्षात करण्यासारखं खूप काही असतं, पण दहा वर्षात काहीच न केल्यानं एखाद्या भागाचं किती वाटोळ होऊ शकतं हे पाहायचं असल्यास तुम्हाला kudal malvan विधानसभा मतदारसंघ हे एक नाव पुरेसं आहे. दोन हजार चौदा साली जिथं मतदारसंघ होता त्याच्या दहा वर्षानंतर आज मतदारसंघ दहा वर्ष पुढे जाण्यापेक्षा हा मतदारसंघ जवळजवळ वीस वर्ष मागे लोटलाय. पण हे अपयश या मतदारसंघाचं आहे की व्हिजन नसलेल्या नेतृत्वाचं आहे? अपयशाची कारणं काही जरी असली तर त्याचे परिणाम भोगावे लागतायत ते आज kudal malvanच्या जनतेला. आणि या सगळ्यात उठून दिसतंय ते आमदार वैभव नाईक यांचं अपयश. आणि या अपयशाला नेमका जबाबदार कोण या विषयावर संक्षिप्त चर्चा करण्यासाठीच घेऊन आलोय आजचा जाबसाल जाबसाल जाबसाल. नमस्कार, मी साईनाथ गावकर. kokanshahiच्या जापसालमध्ये आपलं स्वागत. kudal malvan विधानसभा मतदारसंघ, नारायण राणे आणि मतदार यांचं अभेद्य नातं असलेला हा मतदारसंघ मोदी लाटेत आणि सहानुभूतीच्या खेळात तत्कालीन शिवसेनेकडे म्हणजे आजच्या उबाठा गटाकडे गेला आणि वैभव नाईक आमदार झाले. फक्त आमदार नाही झालेत तर ते जायंट किलर ठरलेत. पण अवघ्या एका वर्षात या जायंट किलरच्या भपकेबाजपणाचा फुगा फुटला. केवळ उबाठाची हाजी हाजी करणं आणि तत्कालीन खासदार विनायक राऊत यांची खुशमस्करी करण्यापलीकडे वैभव नाईक यांना दुसरं काही जमलंच नाही अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. दोन हजार एकोणीसला वैभव नाईक यांना दत्ता सामंत यांचा उमेदवारी अर्ज बाद करून विरोधी गटातल्या अनिश्चिततेचा फायदा मिळवता आला आणि पुन्हा आमदारकी मिळाली. पण म्हणतात ना, खोट्याचा कारभार जास्त काळ चालत नाही आणि म्हणूनच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत जनतेनं विनायक राऊत यांना नाही तर आमदार वैभव नाईक यांनाच त्यांच्याच मतदारसंघात जागा दाखवून दिली. तब्बल सव्वीस हजारांची आघाडी नारायण राणे यांना मिळवून देत वैभव नाईक यांना तुम्ही आता घरी बसा असा इशारा जणू लोकसभा निवडणुकीत दिला गेला. तसं पाहायला गेलं तर लोकसभा निवडणूक, जिल्हा बँक निवडणूक, ग्रामपंचायत निवडणूक यासह उबाठा शिवसेनेला मिळालेलं अपयश म्हणजे वैभव नाईक यांचंच अपयश होतं हे आता काही वेगळं सांगायला नको.
पण तरीही लोकसभेला उद्धव ठाकरेंना मी विनायक राऊतांना निवडून आणतो असा शब्द देऊन वास्तवात त्यांच्या पराभवाला कारण बनणाऱ्या वैभव नाईक यांना आता त्या चुकांची गिरवणी आपल्या निवडणुकीत देखील करावी लागणार आहे, हे सत्य आहे. राजकीय गोष्टी बाजूला ठेवल्या तर जनतेच्या मूलभूत प्रश्नात वैभव नाईक किती मागे पडलेत याची भली मोठी यादी इथली लोकच बोलून दाखवतायत. पहा या मतदारसंघातील नागरिकांच्या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
गेल्या दहा वर्षात वैभव नाईक यांनी जे काय योजना आमच्यासाठी काही उपलब्ध केलेल्या नाही आहेत आणि नागरी सुविधा ज्या आहेत त्याही सुद्धा उपलब्ध झालेल्या नाही आहेत. गेल्या दहा वर्षात वैभव नाईक यांनी कुठल्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध करून दिला नाही कुडाळ तालुका, malvan तालुका ह्या ह्याच्यात.
त्यांनी फक्त बंडलबाजी करण्याचंच काम केलं आहे. या मतदारसंघात ठेके घ्यायचे मोठे मोठे, बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर आणायचे इथे आणि त्यांना मोठं करायचं, हेच काम त्यांनी केलं. बाकी त्यांनी काहीच काम करायला नाही. या मतदारसंघाची पूर्णपणे त्यांनी वाट लावलेली आहे. बाकी काही त्या मतदारसंघात करायला नाही आहे वैभव नाईकांनी.
आता या ठिकाणी मोठी मोठी स्टंटबाजी करतायत आपल्या या मतदारसंघाचे आमदार, म्हणजे बंडलबाज आमदार अशी पदवी लावावी लागेल. ते निष्ठेचे पाईक पीक हे सगळं लोकांना वाचण्यासाठी ते छान आहे, पण हा निष्ठा बिष्ठा यांची कोणती निष्ठा कशावर नाही. हा बंडलबाज माणूस आहे. गेली दहा वर्ष या ठिकाणी निस्वार्थपणे लोक लोकांनी मतदारांनी वैभव नाईकांना निवडून दिलेलं होतं, पण त्या निवडणुकीचा फायदा लोकांना कुठल्याही प्रकारचा झाला नाही. तो स्थानिक मच्छीमारांचा असू दे, मच्छीमारांचा असू दे, त्यांनी फक्त पर्सनीट पर्सनीट मच्छीमार यांचीच कायम पाठराखण केलेली आहे.
गेली दहा वर्षापूर्वी वैभव नाईक राणे साहेबांना हरवून जॉईन केले ठरले असे म्हणतात महाराष्ट्रात, पण तो वास्तव पाहतात तुम्ही त्यांनी फक्त राणे द्वेष याच्या पलीकडे काही केलेलं नाही आहे. आज जर तुम्ही sindhudurgaत बघाल, म्हणजे खास करून कुडाळ मालवणमध्ये तर प्रत्येक कामात भ्रष्टाचार आहे. आज तुम्ही इथे बाजूलाच आमच्या क-, महिला रुग्णालय आहे, तिथे जाऊन बघा काय व्यवस्था आहे, काही तिथे सुविधा नाही आहे. प्रत्येक आज कुडाळ malvani रस्ते सगळे खड्डे आणि त्यांनी फक्त प्रत्येक कामात फक्त आणि फक्त भ्रष्टाचार केलेला आहे आणि राणे विरोध करून फक्त निवडून यायचं आणि फक्त आपली राजकीय पोळी भाजून घ्यायचं, हे एवढंच काम वैभव नाईकांनी केलेलं आहे मागील दहा वर्षात.
तब्बल आठ वर्ष कुडाळ मालवणला जोडणारा नेरूर पार malvan हा रस्ता नारायण राणे खासदार झाल्यावर पूर्ण झाला. चिपी विमानतळाच्या माध्यमातून विरोधाचं राजकारण करणारे वैभव नाईक विमानतळ उद्घाटनात यजमान म्हणून मिरवत होते, तेव्हा इथल्या जनतेनं डोक्यावर हात मारून घेतला. सीवर्ल्डला विरोधाला विरोध करणाऱ्या नाईक यांनी तोंडवली तळाशीलचा किनारपट्टीचा मुद्दाही तसाच भिजत ठेवलाय.
गावोगावच्या युवकांचा रोजगार पळवून न्यायचं आणि वर त्याच लोकांच्या घरात जेवायला जायचं, हाच एक कलमी कार्यक्रम वैभव नाईक यांनी राबवलाय. वैभव नाईक यांचं सर्वात मोठं अपयश म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या युतीच्या काळात आणि नंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या महाविकास आघाडीच्या काळातही त्यांना सरकारमध्ये जायंट किलर असूनही मंत्रीपद मिळालं नव्हतं आणि प्रशासनातही फार काही अधिकार त्यांना दिले गेले नव्हते. दोन हजार चोवीसच्या फुटीनंतरही एकनाथ शिंदेकडनं त्यांच्या नावावर फुलीच मारली गेली आणि म्हणून उबाठाकडे अडकून पडलेल्या वैभव नाईक यांना उगाच निष्ठावंतपणाची बिरुदं लावली गेलीत की काय, असा सवाल आता मतदारसंघात उपस्थित केला जातोय. malvan राजकोट इथं छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला प्रकरणानंतर सगळं malvan शांत असताना आदित्य ठाकरेंना आणून राणे विरुद्ध ठाकरे असा संघर्ष घडवून परिस्थिती चिघळवणारे वैभव नाईक अजूनही बानगुडे पाटील यांना मालवणात आणून शांत मालवणला अस्वस्थ करतायत. खरं तर त्या दुर्घटनेनंतर अवघ्या पंधरा मिनिटात वैभव नाईक तिथं पोहोचले कसे, हा विरोधकांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर वैभव नाईक यांनी अजूनही दिलेलं नाही. पण सार्वजनिक बांधकाम खात्याचं ऑफिस फोडत स्टंटबाजी मात्र जोरात केली अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. लोकांच्या मनात आमच्या विकास कामांचं आणि तुमच्या दोन जाहीरनाम्यातील आश्वासनांचं काय झालं असे अनेक सवाल आहेत. आज Kudal M I D C ओस पडली आहे. इथल्या युवकांच्या रोजगारांसाठी कुठलं धोरण आणलं गेलं? मागील दहा वर्षाचा लेखाजोखा घ्यायचा झाला तर मागील दहा वर्षात किती प्रकल्प या एम I D C मध्ये आले आणि उभे झाले याचा हिशोब कधीतरी द्या. पर्यटनासाठी किती युवकांना मुख्य प्रवाहात आणलं गेलं? पारंपरिक मच्छीमारांसाठी पर्ससीन विरोधात किती वेळा उभे राहिलात? ना मच्छीमारांसाठी काही केलं ना शेतकऱ्यांसाठी, ग्रामीण मतदारांसाठी काही केलं. मागच्या दहा वर्षात आमसभा घेण्याची हिंमत न दाखवलेल्या आमदार वैभव नाईक यांनी आता परत विधानसभेला निवडणूक लढवताना फक्त धूप, कापूर आणि अगरबत्तीचंच राजकारण शिल्लक ठेवलंय का, असा एक ना अनेक प्रश्न मात्र आज मतदारसंघात फिरताना सर्वसामान्यांच्या तोंडून कानी पडतायत. विकास कामांची न झालेली पूर्तता आणि विकासाचा प्रचंड बॅकलॉग हे आता भरणं वैभव नाईक यांना अशक्य बनलंय. चुकीचा पक्ष, चुकीचा नेता आणि चुकीचा आमदार याची जबरदस्त किंमत kudal malvan मतदारसंघानं भोगली आहे आणि तरीही पुन्हा वैभव नाईक यांनाच निवडणूक लढवायची असेल तर आता मात्र लोकांनी यंदाचा जायंट किलर कोण वेगळा ठरवलाय की काय, हे चित्र मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत स्पष्ट होणार आहे एवढं निश्चित आहे. तुर्तास आजच्या जापसालमध्ये इथं स्वल्पविराम. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.